लोकसभेला चारशे पाच पार झालं नाही म्हणून विधानसभेला बहीण लाडकी झाली. महाविकास आघाडी सरकार आणा, महिलांना तीन हजार देऊ. अंजली निंबाळकर. लोकसभेला महायुती भाजपने चारशे पाच पारच्या थापा मारल्या आणि दोनशे चाळीस वर आटपलं, त्यामुळे दोडकी बहीण त्यांना विधानसभेत लाडकी झाली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आणा, प्रत्येक महिलांना तीन हजार रुपये देऊ, पाच गॅस सिलेंडर फ्री आणि पंचवीस लाखाचा विमा यासह पाच वचने पहिले कॅबिनेटमध्ये पूर्ण करू, असं आश्वासन खानापूरच्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी शिरोळ येथील आयोजित पत्रकार परिषदमध्ये दिली. पाहूयात काय म्हणतात त्या अंजली निंबाळकर.
यावेळी त्यांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली. मोदी यांच्या घोषणांनी गॅरंटी फेल होतात, त्यांची वचने निवडणुकीनंतर घशातच अडकून राहतात. पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात येणार, परदेशातून काळा पैसा भारतात येणार याची अजूनही वाट पाहत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली.
आणि ह्याच अशा एक योजनेला लाडकी बहीण लाडकी बहीण करत, म्हणजे आधी ह्यांच्या दोडक्या होत्या हे त्यांनी कबूल केलेलं, आणि म्हणूनच आम्ही लाडकी बहीणला आत्ता ह्यांना लोकसभेच्या थापा जेव्हा चारशे पारच्या दोनशे चाळीसवर येऊन टेकल्या आणि तेव्हा कळालं की नाही, जनतेला काहीतरी आपण केलं पाहिजे, नाहीतर जनता आपल्याला महाराष्ट्रातनं पूर्णपणे मुळातनं उखडून टाकेल. तेव्हा ह्यांना आपली बहीण लाडकी वाटायला लागली. पण आनंदाने सांगते, आज ज्या पाच गॅरंटी कर्नाटकामध्ये सिद्धरामय्याच्या सरकारच्या नेतृत्वाखाली, डी के शिवकुमारांच्या नेतृत्वाखाली पहिल्या कॅबिनेटला आणि मंत्री साक्षी आहेत ह्याला पाच गॅरंटी दिल्या होत्या. तेलंगणामध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे, हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे. जे हे अपप्रचार महायुतीने चालू केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि तशाच पाच गॅरंटी ते महाविकास आघाडीने सुद्धा घोषित केलेल्या आहेत. महालक्ष्मीमध्ये मुख्य म्हणजे महिलांना तीन हजार रुपये आणि पाच गॅस फ्री आहेत, पाचशे रुपयाला आहेत. त्याच्यात शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, हेल्थ इन्शुरन्समध्ये पंचवीस लाखापर्यंत हेल्थ विमा आहे. त्यामुळे अशा ज्या योजना लोकांना ज्या ज्या गरजेच्या योजना आहेत ते त्या त्या राज्यातल्या लोकांबरोबर बोलून आखलेल्या योजना आणि गॅरंटी योजना आहेत. म्हणूनच काँग्रेसच्या गॅरंटी आजपर्यंत कधी फेल गेल्या नाही आणि मोदी साहेबांच्या गॅरंटी नुसतं शब्दातच आणि जिभेतच राहिल्या आहेत. ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मग ते पंधरा लाख असू दे, काळा पैसा असू दे आणि बाकी इतर बेटी बचाव बेटी पढाव असू दे, किती महिलांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. कारण आज बिल्किस बानोच्या आरोप्यांना ही लोकच बाहेर काढतात आणि ह्यांचा सत्कारही करतात. ह्याच्यापेक्षा कुठल्या महिलेचा किंवा बहिणीचा अपमानच होऊ शकत नाही की जो अत्याचार करतो त्याचा तुम्ही मान सन्मान घालून सत्कार करून आणि त्याचा उदो उदो टीव्हीवर पण करतात. अतिशय दुःखद घटना चाललेली आहे. चार वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो आणि काही ॲक्शन घेतलं जात नाही. रयतांवर अन्याय होतो, ह्यांचे मंत्री रयतांच्या मुलांना स्वतःच्या गाडीमध्ये गाडीने उडवतात पण तरी काही ॲक्शन घेतली जात नाही. महिला रेसलर्स ज्या मान सन्मानाने भारताचं नाव बाहेर एवढं भूषण ग-, गाजवतात त्यांचा अपमान केला जातो. त्यामुळे असे ह्या प्रत्येक गोष्टीचा अपमान होत असताना काँग्रेस सरकारने जो शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे. म्हणूनच विनंती करते परत एकदा, पाच गॅरंटी ज्या सांगितलेल्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार बनता क्षणा इथे पण लागू होणार आणि ह्या भूलथाप्यांना तुम्ही बळू प-, बळी पडू नका. आम्ही सर्वजण कर्नाटकातनं हेच सांगायला इथे आलेलो आहे. गेले सात दिवस, मी तर सातच दिवस आहे साहेब, गेले दोन तीन महिन्यापासून सगळं, अ, इथे सांगायला लागले आहेत. आणि निश्चितच महाविकास आघाडीचा बंटीसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व सीट तुम्ही निवडून देणार ही अपेक्षा बाळगते आणि जनतेला आव्हान करते की महाविकास आघाडीचं चिन्ह बघू नका, चिन्ह कुठलं आहे बघू नका, सर्वजण एकत्र येऊन शरद पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राहुल गांधीजींचा एकच कॅन्डिडेट आहे, तो एम व्ही एचा कॅन्डिडेट आहे. मग तुतारी असू दे किंवा पंजा असू दे, चिन्ह न बघता मशाल किंवा मशाल असू दे, चिन्ह न बघता तुम्ही कॅन्डिडेटकडे महाविकास आघाडी म्हणून बघून भरघोस मताने निवडून आणणार.
यावेळी कर्नाटकचे उद्योगमंत्री एम बी पाटील, आंध्र प्रदेश राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष व निरीक्षक साके शैलजनाथ, आमदार राजू कागे, आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार बी आर पाटील, माजी मंत्री छत्रपती शाहू साखर कारखान्याचे संचालक वीरकुमार पाटील, ए बी पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, महिला जिल्हा उपाध्यक्ष योगिता घुले, शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मीना जमादार, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक नितीन बागे, प्रतीक सिंह जगदाळे, ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मधुकर पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.